हॅलो मित्रांनो, welcome to Cric Marathi channel. मग क्रिकेटचे अपडेट्स मराठीमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन चालू करा. Yuzi Chahal वेगवेगळ्या टीमकडून I P एलमध्ये खेळलेला आहे, पण युझी चहलच्या नावावर एक वेगळा आणि एक खराब रेकॉर्ड जमा झालेला आहे. Yuzi Chahal ज्या ज्या टीमकडून फायनल खेळलेला आहे, ती टीम I P एलची final हरलेली आहे. दोन हजार सोळाला रो Yuzi Chahal R C बीकडून खेळत होता आणि दोन हजार सोळामध्ये आर सी बी फायनलमध्ये पोहोचली होती, पण ती फायनलसुद्धा आर सी बी हरली होती. त्याच्यानंतर दोन हजार बावीस दोन हजार बावीसला Yuzi Chahal राजस्थान रॉयल्सकडून खेळत होता. दोन हजार बावीसला राजस्थान रॉयल्स फायनलमध्ये पोहोचली होती आणि ती मॅचसुद्धा, ती फायनलसुद्धा राजस्थान रॉयल्स हरली होती. आता पंजाब किंग्सकडून Yuzi Chahal खेळत आहे आणि पंजाब किंग्स फायनलमध्ये पोहोचलेली आहे. युझी चहलचा हा जो रेकॉर्ड आहे, युझी चहलचं हे बॅड लक तुम्ही म्हणू शकता. बॅड लक युझी चहलचा पंजाब किंग्सला प्रॉब्लेम देऊ शकतं का? आज जी आर सी बी आणि पंजाब किंग्समधली फायनलची मॅच आहे, त्याला तुम्ही तुम्ही कोणाला सपोर्ट करत आहात, आर सी बीला की पंजाबला? कमेंटमध्ये नक्की सांगा.